नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये छानशी सुरुवात करू. छानसा दिवस आहे आणि भावा बहिणीचं प्रेमाचा तूट हे टिकली लावून घेते. तर रक्षाबंधनच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आहे. आज आहे रक्षाबंधन, तर जरा टिकली लावून घेतली. तर रक्षाबंधनमध्ये काय काय मला कळाले ती सांगते तुम्हाला, पण विचारते. न्यूज नाही बघितलेली. लावते दरवाजा. कामं चालले आहेत, गाई बसलेली आहे आज. तर रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. किशा बसलाय तिकडं, बघावं लागतं ना, सुट्टी आहे इथं आज मुलांना. तर गायूला खवा बनवलाय मी आताशी. हे तर दिसतच नाही नाही मी एक मिनिट अशी बसते. तर गायूला खवा बनला बनवलाय आणि फॅन चालू आहे. हा, फॅन चालू आहे. आणि आज रक्षाबंधन आहे का नाही, आज सकाळी सकाळी आताशी थोरल्या नंद ननदबाईचा फोन आलेला आणि सांगितलं, मला माहित नाही, न्यूज नाही बघितलेलं, त्यामुळे मला काही माहित नाही. आणि तुम्हाला पण विचारते, तुम्ही कमेंट करा, एक दोन कमेंट आले तरी चालेल, कारण त्याच्यातून मला माहिती भेटून जाईल. तर थोरल्या ननदबाईंनी सांगितलं की वहिनी काय करते, तर मी म्हटलं काय नाही, आराम करत होती सकाळी सकाळी. आपल्या गावाकडे तरी आज सुट्टी आहे म्हणून उशिरा झोपलेली ना, आणि सुट्टी नसले की उठावं लागतं लवकर. शाळेला सुट्टी, जावई बापू ड्युटीवर गेले, त्यांना नाही सुट्टी. तर ह्यांच्या म्हणजे ह्यांचं नाव घेऊन सांगितलं की बांधली का राखी पिल्लून दादाला, तर मी म्हणलं नाही. तर म्हणली अजून आपण राखीच नाही आणलेली, मिळालीच नाही, अजून खोललंच नव्हतं. इथं जे एकच शॉप आहे, बाहेर तर जाऊ शकत नाही, लांब आहे. मग इथंच आहे आपलं शॉपिंग कॉम्प्लेक्स, तुम्हाला दाखवलं मी तिथं. ती खोललेलंच नाही, राखी कुठनं घेऊन येणार. मग काल खोललं असेल, संध्याकाळी सकाळी जाऊन आलेले. तर म्हणले आता लय भीड आहे, दुपारी खोलतो, म्हणजे ती राखी ठेवलेली ती सगळं. तर ठीक आहे, आता पाठवते, तर खुलली असेल. तर मी म्हटलं राखीच भेटली नाही आपल्याला, कुठं बांधते. तर मुहूर्त नाही वाटतं दीड वाजेपर्यंत, एक का दीड म्हणले वहिनी, एक दीड वाजेपर्यंत काय राखी बांधायला लावू नकोस पिलूला, मग त्याच्यानंतर बांध. मी म्हटलं ठीक आहे का, तर म्हणते मुहूर्त आहे दीडच्या, एकच्या दीडच्या नंतरच आहे मुहूर्त, आता काय तू बांधू नकोस, बांधायला लावू नको. हो म्हटलं ठीक आहे, मी तशी करीन, मला काय माहित नव्हतं, बरं झालं म्हटलं कॉल केला. तरी आपण कुठं आता, तरी पण मला अकरा साडे अकरा वाजले असते, आता राखी आणायला गेले असते, आता पावणे दहा वाजले, काय दहाला दहा मिनिटं कमी आहेत, लगेच मी व्हिडिओ बनवत आहे, दहाला दहा मिनिटं कमी आहेत आणि मी पाठवलं असतं, आली बघा ही मग, तर आणलं असतं तर अकरा पर्यंत राखी बांधल्या असत्या. तर म्हणल्या बरं झालं का नाही कॉल केला. तर ननदबाईचा कॉल आला होता की अशा बोलल्या, तुम्ही पण सांगा मुहूर्त आता आता त्यांनी मुहूर्त बघूनच सांगितलेलं आहे ना, न्यूज मध्ये पण बघितले वाटतं, त्यामुळेच त्यांनी कॉल केला होता की कुठं अं, वहिनीला बघितलं नसं वहिनीनं तर बांधून ठेवायला. तर रोज बघते ना न्यूज वगैरे, काय बघितले नाही. जावाई बापूंना निघून गेले सकाळी उठून नाश्ता पाणी करून दही वगैरे खाऊन, कारण गरमी खूप आहे, त्यामुळे काय नाश्ता घरात बनवला. मग मला म्हणले नको बनवू साक काय, त्यामुळे मी काय बनवलं नव्हतं, दही हे सगळं होतं. त्यासाठी तुम्ही पण सांगा मला की रक्षाबंधनचा मुहूर्त कितीपर्यंत आहे, कुठून कितीपर्यंत आहे, म्हणजे अं, कधीपासून स्टार्ट आहे. स्टार्ट झाल्यानंतर माहित आहे ना कधी कधी. तर भाऊसाहेब दादांना पण मी राखी पाठवायची आहे, पाठवलेली आहे. आता बघू कधी प- पोचते आहे का नाही. जेव्हा पोचल तेव्हा दादा बांधून घ्या तुम्ही, काय नाही. अं, भावा बहिणीचं नातं हे कधी अं, तुटणार नाही आणि कायम तुमच्या सोबत माझं असंच राहील, बहीण म्हणूनच राहील मी. तर त्यासाठी पाठवलेलं आहे, जेव्हा पाठव जेव्हा पोचल तेव्हा पोचल. ठीक आहे, तर चला आज जास्त नाही. गाईला राणीला खवा बनवलेला आहे. तर आता खवा उशीर उठलंय, उठतच नाही बिलकुल. पिलू गेली आंघोळीला, दादा बसलाय अभ्यासाला. सोनू क्या कर रहा है? मार खायला देखो ना, कुछ ओपन करेगा मेरे मोबाईल में तो माझं घेतलाय मोबाईल तिकडं. पे किशा इधर आ, किशा बटाटा सोलत आहे स्वयंपाकासाठी, स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. इधर आ, इधर आ. बघितलं का उलटा उलटा फ्रॉक घातला. इधर आ तो उलटे कपडे पहनले आहे. उलटा कपडा घातला म्हणजे की ड्रेस घातला म्हणजे की लहान. हे बघा, हे बघा, उधर देखा. संकरा सक्करा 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 घरा चक्रम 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 तेरे को कैसे कर दिया रे? तुम्हारा बाप का पीछे से पहने के क्या रे किसनी?
बुत्ता.
बुत्ता बुत्ता खाते नहीं है, बघितलं का?
हाँ. बुत्ता.
मैं बुत्ता हूँ, ओके. तर चला किशोर्या चुच्चा गेले ड्युटीवर.
बुत्ता. आबू बुत्ता.
हम्म.
आबू.
लय आगाव करतोय, लय आगाव कर.
बुत्ता बुत्ता.
हा बघितला का? आता उठले. फेस दिखा दे. नाही. अं? सोना आहे बघितलं. अभी सोना अं, अं? सोना आहे नाही? अं? नाही? सो सो झोपतंय बरं का. खवा कोण फैलागा? ते खायचं नाव काढलं की असं करतंय. हं.
kita.
चुच्चो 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 चुच्चो. तर चला बाय कर दो, Bye कर दो.
Kita. Kita.
अच्छा बघितली, चालली बघा, चालली बघा. चला, आता एकच लाड अं, लहान आहे ना घरात, लय लय लाड, जेव्हा पलीकडे लाड. तर अं, ए किशो, क्या कर रहा है? बोल दे इधर. तर चला, काळजी घ्या आणि लवकर मला कमेंट करा. वेट करते कमेंट. क्या कर रही है? बघितलं, व्हिडिओ काढून. संतू मामा क्या कुछ नहीं लगाती अभी मैं नहीं लगाती तेरे लिए. क्या संतू मामा, संतू मामा करती बैठ जाओ. हाँ, काळजी घ्या. कसं चालतं. धन्यवाद. लवकर सांगा, ठीक आहे.